हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर गाईस, आज मी बनवणार आहे तिल गुलाचे लाडू. तर मकर संक्रांतीची जी तयारी सुरू केलेली आहे तिल गुलाच्या लाडूपासून. तर इथे मी तिल घेतले आहेत कढाईमध्ये गरम करायला, शेकवायला. आणि इथे मी गूळ आणि इलायची घेतलेली आहे आणि गूळ मी अर्धा किलो घेतलेले आहे आणि जे तेल वापरणार आहे ते सुद्धा अर्धा किलो घेतलेले आहेत. तर आता मी बनवायला सुरुवात करते. तर आता मी कढाईमध्ये तेल भाजायला घेतलेले आहेत आणि ते स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तर आता मी ते भाजून घेते. तर असं व्यवस्थित तेल भाजून घ्यायचे. आता झालेले तेल भाजून घेतलेले आहेत. आता त्याला परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर आता कढाईमध्ये पुढची जे लाडू बनवायची प्रोसिजर करायला घेते. तर कढाईमध्ये तूप घालायचं आहे. तर तूप मी 3 चमचे घेणार आहे. तिलाच्या लाडूमध्ये शेंगदाणे किंवा चण्याची डाळीचा वापर मी केलेला नाही आहे, फक्त तिलाचे लाडू आणि गुळाचे बनवत आहे. आता इथे मी गूळ वापरलेला आहे. आता इथे मी तूप घालून गूळ घालून घेत आहे कढाईमध्ये. आता गूळ व्यवस्थित वितळायला ठेवायचे.
आणि जे मी तीळ वापरले होते त्यातले अर्धे तीळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे, पावडर करून घ्यायचे आणि अर्धे अख्खे ठेवायचे. त्याने टेस्टी लागतात तेलाचे लाडू, तिलाचे लाडू. तर आता इथे मी गूळसुद्धा वितळायला ठेवलेलं आहे, पाहू शकता. तर व्यवस्थित गूळ वितळून घ्यायचा आहे. तर गूळ तयार झाला आहे की नाही तर एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं घालून बघायचं आहे. आता मी यामध्ये घालते वेलची. ते वेलची कुटून घालायचे. वेलची घालून झाल्यानंतर गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे गुळामध्ये. तसं गूळ वितळून झालेला आहे. तो आता तयार झाले की नाही लाडूसाठी ते पाहायचं आहे. तसं छानपैकी गूळ वितळून घ्यायचं आहे. तर आता तो तयार झाले की नाही ते मी पाहते. तर ते वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गूळ घालून बघते. तर झालेलं नाही आहे, थोडा वेळ गॅसवरती ठेवायचं आहे, थोडंसं बाकी आहे, त्याचा पाक व्यवस्थित व्हायला पाहिजे. तसं छानपैकी बनवून घ्यायचं आहे गुळाचं पाक लाडूसाठी. लाडू वेगवेगळ्या प्रकारचे बनतात तिलाचे, त्यामध्ये शेंगदाणे किंवा चण्याची डाळ घालूनसुद्धा बनतात. तर आता हे पाक झालेलं आहे, पाहू शकता. तसं छानपैकी बनवून घेतलेलं आहे गुळाचं पाक. तर आता त्यामध्ये तीळ वापरायचे आहे. तर तीळ मी अर्धे वाटून घेतले होते, पावडर करून घेतले होते आणि अर्धे आखे ठेवले होते. आता मी गुळाच्या पाकामध्ये तीळ घातलेलं आहे आणि आता त्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. गुळामध्ये तिलाला व्यवस्थित एकत्र करायचं आहे. तर असं करून घ्यायचं आहे आणि गॅस स्लो ठेवायचं आहे, फास्ट गॅसवरती बिलकुल करायचं नाही आहे. तसं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. खूप छान टेस्टी बनतात तिल गुळाचे लाडू. तसं बनवून घ्यायचं आहे. एकदम स्वादिष्ट बनणारे तिलाचे लाडू.
एकदा तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा तिलाचे गुलाचे लाडू. तर आता हे झालेले आहेत. आता ह्यामधलं मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेते आणि पटापट लाडू बनवायला घेते. गरम गरम असतेवेळीच पटापट बनवायला घ्यायचे. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचे. हाताला चटके लागतात तेव्हा थोडं पाण्याचं हाताला पाणी लावून लाडू बनवायला घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून मी असं मिश्रण घेतलेलं आहे, कारण जास्त मिश्रण घेऊन अगर बनवायला घेतलं तर ते थंड झाल्यानंतर लाडू बनणार नाही. तर ते थोडं थोडं करूनच घ्यायचं आणि पटापट लाडू बनवून घ्यायचे. त्यात मी पटापट लाडू बनवून घेते.